कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
14 मे 2025 ते 23 मे 2025 या 10 दिवसाची श्रामणेर शिबिर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे चालू आहे. त्यानिमित्ताने वसमत येथील अनेक दानदात्यांनी भिक्खू संघ आणि श्रामणेर संघाला भोजनदान, फल आहाराचे दान प्रत्येक दिवशी चालू आहे. प्राध्यापक सुभाष मस्के सर यांनी 21 मे 2025 रोजी श्रामणेर संघाला आणि भिक्खू संघाला त्यांच्या निवासस्थानी पाचारण करून भव्य स्वागत केले. मोठ्या आदराने भिक्खू संघ आणि श्रामणेर संघाला भोजन दान देऊन त्रिशरण पंचशील ग्रहण केले. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब कांबळे.
नालंदा नगर या ठिकाणी भगवान बुद्धाचा भिक्खू संघ यांचं आगमन झालेलं आहे. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा विजय असो. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
प्राध्यापक सुभाष मस्के सरांच्या नालंदा नगर येथील निवासस्थानी भिक्खू संघ आणि श्रामणेर संघांचे पुष्पवृष्टी करून अतिशय मंगलमय वातावरणात स्वागत करण्यात येत आहे. ह्या मंगलमय क्षणी महिला भगिनी त्यांचं स्वागत करत आहेत. प्राध्यापक सुभाष मस्के सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करत आहेत. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब कांबळे, सारोळेकर.